आपन हाता। सत्यदर्शन उमेश पाटलांकडून आमदार रोहित पवारांची खोल खोल हा तर पळणारा दादा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची बारामती अॅग्रो प्रकरणात ईडी चौकशी सुरू आहे यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शरद पवार गटातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राज्यभर निदर्शने आंदोलन केले या आंदोलना दरम्यान नकळत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही लक्ष्य करण्यात आले या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांची माध्यमांनी प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी रोहित पवार यांच्यावर घणाघात आरोप केलाय रोहित पवार हा पळणारा दादा आहे सर्वात प्रथम भाजप मध्ये जाण्याची भूमिका त्यांचीच होती असे सांगून त्यांनी खोल केली पहा नक्की काय म्हणाले उमेश पाटील दादा हा पहिला रोहित पवार आहे रोहित दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये हे काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून पस्तीस वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहेत ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं सा योगदान आहे तेवढंच योगदान अजित दादांचं आहे तेवढंच योगदान भुजबळ साहेबांचं आहे तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबांचं आहे तेवढंच योगदान हसन मुश्रीफांचा आहे तेवढंच योगदान प्रफुल्लभाई पटेलचं सुद्धा आहे तुम्ही आजच्या आयत्या ह्याच्यावर तुम्ही तुम्ही जर पवार साहेबांचे नातून असता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला तर निवडून आला असता का त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढ निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सा सांगितलं की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या कमी घेऊन लढतो भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या कोण पळायला चाललं होतं कोण त्यावेळेला आजोबांचं काळजी त्यावेळेला नव्हती त्यावेळेला कुटुंबाची काळजी नव्हती त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नव्हता अरे त्याच वेळेला तुमचा धर्मभ्रष्ट झालेला होता आता फक्त काय झालेलं आहे तुम्हाला अजित पवारांची जागा घेण्याची घाई झालेली आहे दुसरा प्रश्न या संदर्भातला तब्बल बारा तास इतर शरद पवार साहेब तर, तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी भवनात इतर बसून होते रोहित पवारांची चौकशी पूर्ण होत काय एकंदरीत याच्याकडे पाहता तुम्ही एक लक्षात घ्या रोहित पवार हे पवार साहेबांचे नातू आहेत कुटुंबातल्या सदस्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने एवढ्या तरुण वयामध्ये एखाद्या गंभीर स्वरूपाच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय म्हटल्यानंतर आपुलकीनं प्रेमानं त्या ठिकाणी धीर देण्याच्या करता म्हणून उपस्थित राहणं याच्यामध्ये गैर काही नाही पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांच्या बद्दलच्या भावना असतील किंवा कुटुंबातल्या लोकांच्या संदर्भातल्या भावना असतील याच्याबद्दल भाष्य करावं अशी काही परिस्थिती नाही सबस्क्राईब करा करा